नमस्कार मंडळी and welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे खूप असा महत्त्वाचा टॉपिक, जो की सर्वांच्या बाबतीत नाही म्हणता येणार, पण 50% लोकांच्या बाबतीत हा विषय घडतो आणि यावरती काय सोल्युशन असलं पाहिजे आणि कशी प्रोसेस आहे यावरती सुद्धा आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. आता बरेच जण जे माझ्या ओळखीत आहे किंवा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, माझे रिलेटिव्ह आहेत, त्यांना बऱ्यापैकी माहीत आहे की पाठीमागच्या वर्षी म्हणजेच 2023मध्ये ज्यावेळेस दिवाळी होती त्यावेळेस माझा जो मोबाईल फोन होता तो चोरी गेला होता. आणि चोरी गेला त्यानंतर मी कशी प्रोसेस करून तो 1 महिन्याच्या आत मिळवला याबद्दल मी आज संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, जेणेकरून की हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला हेल्पफुल होईल आणि असं कोणाच्याही बाबतीत घडलं तर तुम्हाला हा व्हिडिओ त्यांना शेअर करता येईल आणि त्यांचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह होईल. तर 2023मध्ये ज्यावेळेस आम्ही D mart शॉपिंगसाठी जाणार होतो तो दिवस मला अजूनही आठवतो, कारण की त्या दिवशी होती धनत्रयोदशी, म्हणजेच दिवाळीचे दिवस होते आणि धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजे आपण काहीतरी एक सिल्वर अशी गोष्ट करायची असते, आपण म्हणजे एक शुभ मानलं जातं करण्यासाठी, ती गोष्टसुद्धा आम्हाला करायची होती. आणि त्यानंतर D mart थोडंसं शॉपिंगसुद्धा करायचं होतं, कारण की जे भाऊबीज येतं दिवाळीच्या वेळेस त्यासाठी मला माझ्या जे म्हणजे रामच्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी गिफ्ट्स पण घ्यायचे होते. त्यासाठी म्हटलं की D mart जाऊयात, पण संध्याकाळचे 8:30 वाजले होते आणि आम्ही अचानक डिसिजन घेतला की जाऊयात. आणि राम त्यावेळेस I think 9-9.5 महिन्याचा होता त्यावेळेस आणि रामला घेऊन पण जाण्याचं डिसाईड केलेलं आम्ही. आणि त्यावेळेस राम म्हणजे छोटा असल्यामुळे मला त्याच्यासाठी म्हणजे डायपर झालं, वॉटर बॉटल झालं किंवा खाण्याचे 1-2 पदार्थ, त्यानंतर वाईप्स, नॅपकिन ह्या सर्व गोष्टी घ्याव्या लागायच्या. त्यासाठी मी काय केलेलं ना, एक आपली छोटीशी अशी पर्स असते ना, ती पर्स माझ्यासोबत नेहमी असायची, त्यामध्येच मी मोबाईल फोन ठेवायची आणि बाकीचं आपलं छोटं वॉलेट किंवा पॉकेट वगैरे जे असतं ते पण त्याच्यामध्येच मी ठेवत असायची. तर आम्ही संध्याकाळी 8:30 वाजता D mart गेलो आणि ऑलमोस्ट आमच्या सर्व गोष्टी घेऊन झालेल्या होत्या, पण म्हटलं की गावाला जायचं आहे, त्यासाठी रामला मला लोशन झालं आणि बॉडी वॉश पण घ्यायचा होता आणि बाकीच्या ज्या काही म्हणजे गोष्टी लागतात क्लिनिंग रिलेटेड त्यासुद्धा घ्यायच्या होत्या. आणि आम्ही एकदमच खालच्या सेक्शनला आलेलो. आता कोणतं D mart वगैरे होतं हे तर मी तुम्हाला काही सांगू शकत नाही, कारण की प्रायव्हसीमुळे. तर वाघोलीमध्येच मी राहते, वाघोलीमध्येच ते D mart आहे आणि तिथे आम्ही गेलेलो त्यावेळेस आणि सर्व शॉपिंग ऑलमोस्ट होत आली होती, जसं की मी आधी तुम्हाला सांगितलेलं. फक्त लोशन घ्यायचं राहिलं होतं आणि ते घेण्यासाठी मी दुसऱ्या सेक्शनला जाणार होते. आणि त्या बाजूलाच ना असं म्हणजे जिथे आपलं आईस्क्रीमचे जे फॅमिली पॅक वगैरे भेटतात, तर असे मोठे आईस क्यूब असतात ज्यामध्ये की आईस्क्रीम वगैरे प्लेस केलेले असतात. त्यामध्ये मी यांना सांगितलं की एक आईस्क्रीम पॅक घ्या आपल्यासाठी आणि त्यानंतर मी रामसाठी लोशन घेऊन येते. आणि राम माझ्याकडे वरतीच होता, मी रामला घेऊन लोशन आणण्यासाठी गेले आणि हे जे आहे ते आईस्क्रीम घेण्यासाठी खाली वाकले, त्या आईस बॅगमध्ये, आईस जो काही ट्रंक असतो त्यामध्ये आईस्क्रीम घेण्यासाठी वाकले. आणि त्यानंतर ट्रॉलीमध्ये आमचं सर्व सामान पण होतं आणि त्यामध्ये मी माझी पर्स पण ठेवलेली की म्हटलं पटकन लोशन घेऊन येता येईल. अगदी 2 मिनिटाचाच डिस्टन्स झाला असेल अंतरामध्ये आणि मी लोशन आणण्यासाठी गेले तर कोणीतरी ना माझी पर्स म्हणजे तिथून उचलली आणि दिवाळी असल्यामुळे संपूर्ण D mart जे आहे ते पूर्ण गर्दीने भरलेलं होतं. अगदी म्हणजे चालायला सुद्धा जागा नव्हती. वस्तू घ्यायच्या म्हटलं तरी थोडा वेळ थांबून मग ती गोष्ट सिलेक्ट करणं आणि त्यानंतर घेणं, तर अशी प्रोसेस होती. आणि 8:30 वाजलेले संध्याकाळचे, तरी 8:30-9च्या दरम्यान तोपर्यंत झालेलं असेल, कारण की शॉपिंग थोडंसंच करायचं होतं. बाकीच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या मी ऑलमोस्ट सॉर्ट आउट करून सर्व गोष्टी घेतलेल्या. आणि हे आईस्क्रीम पॅक घेण्यासाठी खाली वाकले आणि मी लोशन आणण्यासाठी गेले, तोपर्यंत बॅग उचलली. आणि त्यावेळेस गर्दी असल्यामुळे जिथं आपण चेकआउट करतो, शेवटचं जे चेकआउट होतं जिथे की आपण जे बिल वगैरे केलेलं असतं तिथे साईन आणि स्टॅम्प दिला जातो, त्या ठिकाणी अजिबात म्हणजे अशी विचारपूस पण केली जात नव्हती की कोणाची बॅग आहे वगैरे काय. आता मी आहे लेडीज, त्यामुळे माझ्याकडे बॅग दिसली तर it's okay, पण कोणीतरी पुरुष जर असेल आणि ती बॅग जर घेऊन चालले असेल तर त्यांचंसुद्धा काम आहे की ती विचारणं की कोणाची बॅग वगैरे आहे. पण गर्दी असल्यामुळे त्यांनीसुद्धा लक्ष दिलं नाही आणि त्या काउंटरला त्यावेळेस एकच लेडी होती, त्यांनाही दोष देऊन फायदा नाही, कारण की आपलं पण दुर्लक्ष झालं. आणि त्यामध्ये माझा मोबाईल फोन झालं, माझं ड्रायव्हिंगचं लायसन, त्यानंतर माझं फार्मसीचं लायसन आणि इतर एक दोन म्हणजे रिलेटेड अशा त्या डॉक्युमेंट्स होते जे की छोटे पॉकेट असतं, त्यामध्ये आपण वॉलेट टाईपच असतं, त्यामध्ये आपण कॅश वगैरे किंवा जे छोटे छोटे कार्ड असतात ते आपण ठेवू शकतो. तर ते कार्ड वगैरे होतं आणि थोडीफारच कॅश होती, कारण कॅश मी जास्त जवळ ठेवत नाही, कारण मोबाईल असला की ऑनलाईन पेमेंट वगैरे आपण सगळीकडे करत असतो. त्यावेळेस मी लोशन घेऊन त्या जागेवरती आले आणि त्यांना मी विचारलं की पर्स कुठे आहे, तर आम्ही सर्व जे काही मटेरियल होतं त्या ट्रॉलीमधलं ते सर्व म्हणजे उलत पालत केलं सगळं, पण तरी त्यामध्ये काही बॅग दिसली नाही. आणि त्यानंतर मग आम्ही जे काही आपलं सेक्शन असतं बिलिंग सेक्शन तिथे पाहिलं, त्यानंतर आजूबाजूला पण थोडासा फेरफटका मारून पाहिलं, पण कुठेच पर्स दिसत नव्हते. आणि एकदमच नवीन पर्स होती, ज्यावेळेस म्हणजे माझं लग्न झालेलं त्यावेळेस मी माझ्यासाठी घेतलेली, पण राम झाल्यानंतर त्याच्या वस्तू ठेवण्यासाठीच मला उपयोगाची पडायची आणि जेव्हा मला बाहेर जायचं असेल त्यावेळेसच फक्त मी घेऊन जायची, अदरवाईज ती अशीच कबर्डमध्येच ठेवलेली असायची. त्यानंतर माझ्यासोबत अजून एक लेडी होत्या ज्या की लोहगावमध्ये राहत होत्या म्हणजे, आणि त्यांचीसुद्धा बरीच कॅश होती, म्हणजे 10 ते 11 हजार कॅश, त्यानंतर मोबाईल फोन त्यांचासुद्धा एकदम चोरी गेला. आणि त्या म्हणजे अशा बोलायला लागल्या काउंटरवरती येऊन वगैरे. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की माझी पर्ससुद्धा चोरीच गेलेली आहे, कारण की दिवाळी असल्यामुळे गर्दी पण होती आणि एक दोन मुलं अशी म्हणजे सारखं इकडे तिकडे फिरायची, घेणं तर काही नव्हतं पण फक्त असं गॉसिप वगैरे करत फिरत होती. तर मला डाऊट आला की आपली पर्ससुद्धा चोरी गेलेली आहे. त्याच वेळेस जे काही म्हणजे मेन सेक्शन असतो जिथे की आपण कंप्लेंट वगैरे करतो किंवा रिटर्न वगैरे काही गोष्टी द्यायच्या असेल त्यांच्याकडे आम्ही गेलो आणि त्यांना सांगितलं की पर्स चोरी गेलेली आहे, तुम्ही पटकन जे काही CCTV कॅमेरे असतील ते चेक करा. पण त्यांनासुद्धा अलाउड नसतं, कारण की जो काही मेन त्याचा प्रोप्रायटर असतो त्याची परमिशन घेतल्याशिवाय ते असे आपल्याला ओपनली क्लिप देऊ शकत नाही किंवा दाखवू शकत नाही. तर त्या प्रोसेसमध्ये त्यांची बराच वेळ गेला, म्हणजे 20-25 मिनटं तर त्यामध्येच गेले. तोपर्यंत ज्यांनी पर्स वगैरे चोरलेली होती माझी पण आणि त्या लेडीची पण, तो तर अगदी गायबच झालेला होता. म्हणजे एक व्यक्ती नसणार आहे, ते अगदी 2-3 व्यक्ती असणार आहे, जेणेकरून की म्हणजे जसं त्यांना भेटेल तसं ते घेऊन बाहेर पडत होते आणि चौकशी जास्त काही काउंटरला होत नव्हती, त्यामुळे ते पटकन निघून गेले बाहेर. त्यावेळेस त्यांचं सर्व परमिशन वगैरे घेऊन झालं आणि त्यांनी काउंटरला येऊन आम्हाला जे काही म्हणजे CCTV footage होतं ते एका मोबाईलमध्ये क्लिप करून आणलेलं, तर ती क्लिप आम्हाला दाखवली. तर त्यामध्ये एकदम हेवी वेट असलेला असा म्हणजे पुरुष दिसला जो की पर्स हातामध्ये घेऊन चाललेला आहे एकदम असं, म्हणजे पूर्णतः क्लिअर त्या CCTVमध्ये दिसत होता. पण झालं असं की फ्रंट बाजूच्या दिसण्याऐवजी तो पाठीमागच्या बाजूने असा चालल्यामुळे पाठीमागूनच फक्त कॅप्चर झालं आणि त्यानंतर बाहेर वॉचमनला वगैरे सगळ्यांना त्यांनी सांगितलं, पण तोपर्यंत तो माणूस गेलेला होता. आणि ज्या दुसरी लेडी होत्या त्यांच्या तर काही दिसलंच नाही, म्हणजे कोणी घेऊन गेलं काय वगैरे, आणि त्यांची ओळखसुद्धा पटली नाही की कोणी पर्स नेलेली आहे. त्यामुळे पटकन तिथं त्यांनी पोलिसांना कॉल करायला आम्हाला सांगितलं. आता माझ्याकडे तर काही मोबाईल फोन नव्हता, पण आमचे जे काही मिस्टर म्हणजे हजबंड आमच्यासोबत होते, तर त्यांच्या फोनवरून आम्ही कॉल केला आणि पटकन जे काही जवळचं पोलीस स्टेशन होतं ते पोलीस तिथे पोहोचले. म्हणजे त्यांनासुद्धा अगदी अर्धा तास लागला असं म्हणायला काही हरकत नाही. ते आले आणि त्यानंतर थोडीफार चौकशी केली आणि ते म्हटले की तुम्हाला डायरेक्टली पोलीस स्टेशनमध्येच यावं लागेल, जिथे की तुम्ही कंप्लेंट आणि किंवा FIR आपण दर्ज करू शकतो अशा ठिकाणी. तर रामला घेऊन आम्ही तिथे पोहोचलो आणि ऑलमोस्ट 11 11:30 झाले होते त्यावेळेस आणि पोलीस स्टेशन कसं चालूच राहतं त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. पण रामची झोपेची वेळ झालेली आणि खूप जास्त क्रँकी होता, तर मी यांना म्हटलं की मी घरी जाते. पण पोलीससुद्धा त्यावेळेस म्हटले की तुम्हाला घरी जाऊन चालणार नाही, कारण की ज्यांच्या बाबतीत ही गोष्ट घडलेली आहे ते सुद्धा इथं हजर असून त्यांनी संपूर्ण माहिती देणं गरजेचं आहे. जसं की म्हणजे कायद्यानुसार जसं आहे तसं. तर त्यांनी संपूर्ण माहिती घ्यायला आमची सुरुवात केली, म्हणजे तुमचं एज्युकेशन काय झालेलं आहे, नाव काय आहे किंवा मोबाईल नंबर, त्यानंतर मोबाईलचं मॉडेल कोणतं होतं आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे मोबाईलचा IMEI number, जो की मी स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला दाखवते. तो नंबर खूप जास्त महत्त्वाचा आहे. जेव्हा पण तुमचा मोबाईल चोरीला जाईल तेव्हा तो नंबर लागतो आणि त्यावरूनच तुमचा मोबाईलचा शोध घेतला जातो. त्यासाठी जेव्हा पण तुम्ही नवीन मोबाईल परचेस करताल त्यावेळेस तो नंबर तुमच्याकडे असायलाच हवा, जेणेकरून की कधी तुमच्यासोबत असा इन्सिडेंट घडला की पटकन तुम्हाला तुमच्या मोबाईलचा शोध घेता येईल किंवा आपण ऑनलाईनसुद्धा कंप्लेंट टाकू शकतो. यासाठी तुम्ही गुगल रेफर करू शकता. ते म्हटले जर तुम्हाला अशी ऑफलाईन कंप्लेंट द्यायची नसेल तर तुम्ही ऑनलाईन कंप्लेंट टाकूनसुद्धा तुमचा मोबाईल मिळवू शकता. पण आम्ही ठरवलं की ऑफलाईन करूनच आपण सर्व गोष्टी करूयात. आता मला तर काही होप्स नव्हते की मोबाईल भेटेल म्हणून, कारण की बऱ्याच वेळा अशा सर्वांसोबत इन्सिडेंट होतात आणि आपण सोडून देतो की चला जाऊ द्या, 15-20 हजाराची गोष्ट होती आणि चोरी गेली. अगदी ॲपलचे फोन झालं, आयफोन झालं, सर्व चोरी जातात. पण आपण अशा वेळेस म्हणतो की भेटणार नाही आणि तो विषय तिथंच ड्रॉप करून देतो. पण असं होत नाही. असं ज्यावेळेस तुमच्यासोबत घडेल त्यावेळेस तुम्ही कंप्लेंट द्या, नक्कीच तुमचा मोबाईल भेटेल. हा 99% झालं, 98% झालं, अगदी 1 ते 2% लोकांचे भेटणार नाही, पण बाकीच्यांचे भेटतात. तुमची जो काही गुन्हा तुम्ही दाखल केलेला आहे त्याची किती दखल घेऊन त्यावरती लक्ष घातलेलं आहे त्यावरती ते डिपेंड करतं. तर सर्व माहिती म्हणजे जर तुम्ही रेंटवरती राहत असाल तर आम्ही रेंटवरती राहत होतो तर तिथले रूम मालक झालं किंवा तुमचं रूम कुठे आहे, तुमचा परफेक्ट ॲड्रेस, तुमच्या म्हणजे जे कोणी तुमचे हजबंड असतील त्यांचं पूर्ण नाव, तुमचे मुलाचं नाव आणि बाकी ही सर्व माहिती ती घेतात. आणि त्यानंतर गाव कुठाले, सर्व जी म्हणजे जी बेसिक माहिती आहे ती सर्व घेतात. आणि त्यानंतर कंप्लेंट वगैरे घेतली आणि नेक्स्ट डेला मग आम्हाला सांगितलं की IME number जो असेल तो तुम्ही इथे आणून द्या, त्यानंतरच तुमचं म्हणजे जी काही कंप्लेंट आहे ती पूर्ण होईल आणि त्यानंतरच आम्हाला शोध घेता येईल. पण त्यावेळेस मी ज्यावेळेस मोबाईल घेतलेला त्यावेळेस माझे जे काही डॉक्युमेंट्स होते किंवा त्याबरोबर जो बॉक्स होतो तो माझ्या माहेरातच होता आणि तिकडेच मी मोबाईल वगैरे घेतलेला सुरुवातीला. त्यामुळे मला तर काही माहीत नव्हतं की माझा हा नंबर भेटेल का नाही. आमच्यासोबत ज्या लेडी होत्या त्यांनी पूर्णतः कंप्लेंट दिली आणि त्यांच्याकडे तो नंबरसुद्धा होता.
त्यामुळे त्यांना पटकन त्यांची कंप्लेंट होती ती दर्ज झाली आणि त्यांना मोबाईल भेटला का नाही ते मला माहीत नाही, कारण की आम्ही काही कॉन्टॅक्टमध्ये वगैरे नाही. तर रामला घेऊन त्या दिवशी तर आम्ही घरी आलो आणि त्यानंतर घरी जाण्या दिवशी म्हणजे भाऊबीज जी असते ती 2 दिवसानंतर होती. तर म्हटलं ठीक आहे, हे मोबाईलचं जोपर्यंत आटपत नाही, ज्यावेळेस आटपवलं हे सर्व जो काही राडा झालेला आहे तो, त्यानंतरच मी घरी जाईल. आणि म्हटलं की एक दिवस आहे माझ्याकडे शिल्लक, तर घरातली मी क्लिनिंग करायला घेते. आणि ज्यावेळेस मी घरातली क्लिनिंग करायला घेतली, ज्यावेळेस आपला फ्रीजचा जो कवर असतो ना, त्यामध्ये मी तो जे काही IMEI number असतो मोबाईलच्या पाठीमागे एक छोटंसं असं म्हणजे ट्रान्सपरंट पेपर असतो, त्यावरती सगळं नोट डाऊन केलेलं असतं, मॉडेल नंबर वगैरे असतं, स्कॅनर असतं, हे सर्व गोष्टी. तर त्यात मी कधीतरी निघाल्यामुळे त्यामध्ये टाकलं असेल आणि क्लिनिंग करताना मला ते सापडलं. आपण म्हणतो ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. जर मी क्लिनिंग केली नसती तर मला ते भेटलं नसतं. आणि ते मला भेटल्यावरती मी लगेच जे कोणते सर होते त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व दिलेलं होतं, तो नंबर मी त्यांना पाठवला. आणि त्यानंतर 1 महिना या पिरियडमध्ये गेला आणि त्यानंतर मी दिवाळीवरून घरी आले. आणि त्यानंतर काहीच म्हणजे आम्ही असं जे कोणी पोलीस होते त्यांना आम्ही कॉल पण केला नाही आणि त्यांनी पण आम्हाला केला नाही की मोबाईल भेटला वगैरे आहे की नाही. आणि हे सर्व जे गुन्हे असतात ना, म्हणजे मोबाईल इलेक्ट्रॉनिक गोष्टी असेल किंवा इतर काही गोष्टी असेल, त्या जे काही सायबर क्राईम असेल ना त्यामध्ये ते ॲड होतात. आणि 1 महिन्यानंतर अचानक म्हणजे 1 महिन्याला 2 ते 3 दिवस कमी होते, त्या सरांचा मला कॉल आला म्हणजे पोलीस स्टेशनमधून की मॅडम तुमचा मोबाईल सापडला आहे, तुम्हाला उद्या यायचं आहे. आणि असं म्हटल्यावरती मला असं वाटलं की फेक कॉल वगैरे आहे की, कारण असं खूप कमी गोष्टीमध्ये घडतं. तर म्हटलं ठीक आहे, आपण जाऊयात, व्हिजिट करूयात. तर ज्या दिवशी आम्ही गेलो त्यावेळेस मोबाईल ज्यावेळेस आपल्या हातात देतात त्याआधीसुद्धा खूप जास्त प्रोसेस असते. तर आमचा संपूर्ण दिवस तिथे गेला आणि राम ऑलमोस्ट त्यावेळेस 10 महिन्याचा तरी झाला असेल, 1 महिन्याचा पिरियड गेला म्हणजे 10 महिन्याचा झाला होता. आणि त्यानंतर आम्ही तिथे गेल्यावरती आम्ही फक्त सकाळचा नाश्ता वगैरे करून तिथे पोहोचलो सकाळीच. आणि त्यांचा म्हणजे ड्युटी जो टाईम असतो तो 10-11 वाजेपर्यंत ते सर जे काय आहे ते तिथे येतात. तर मला असं वाटलं की गेल्यावरती लगेचच मोबाईल आपल्या हातात देतात आणि सर्व प्रोसेस कंप्लीट होती, पण असं होत नाही. ज्यावेळेस मोबाईल आपल्या हातात देतात त्यावेळेस आपल्याला त्यांना काहीतरी म्हणजे ओळख पटवून द्यायची असतील की हाच माझा मोबाईल आहे वगैरे हे. आणि ज्यावेळेस मोबाईल आपल्या हातात द्यायचा असतो त्यांना, त्यावेळेस ते आपल्याला एक स्टॅम्प पेपर आणायला सांगतात, जो की तुम्हाला कोणतेही म्हणजे ॲडव्होकेटचं ऑफिस वगैरे असेल तिथे भेटतो. आणि जो स्टॅम्प पेपर होता तो होता 500चा, 100चे पण भेटतात, 500चे पण भेटतात, पण या कारवाईसाठी त्यांनी आम्हाला 500चा आणायला सांगितलेला, जो की आम्ही चंदननगरवरून घेऊन आलो. आणि त्यानंतर स्टॅम्प पेपर तिथे दिल्यानंतर जे काही मेन सर असतात म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याकडे आपल्याला पाठवलं. जेव्हा मी त्या सरांकडे गेले तर त्यांनी असं सांगितलं की ही कंप्लेंट तुमच्या नावावरती दर्ज केलेली नाही, कारण की ज्यांचा मोबाईल माझ्यासोबत पण गेला होता चोरीला, तर त्यांच्याच एका नावावरती आमच्या दोघींच्याही केस एकाच ठिकाणी म्हणजे घेतलेल्या होत्या, त्यांच्या नावामध्येच माझी ॲड करून घेतली होती. I hope की तुमच्या लक्षात येत असेल मला काय सांगायचं आहे. त्यामुळे ते म्हटले की ज्यांनी ही केस दिलेली आहे तेच समोर पाहिजे की माझा मोबाईल चोरी गेलेला आहे. पण जे काही मेन सर होते आणि ते तर काही ऐकायला तयारच नाही. ते म्हटले की कोर्टाकडून तुम्ही लिगल घेऊन या की हा जो मोबाईल आहे तो माझाच आहे आणि ही केससुद्धा मीच दिलेली आहे. पण आता त्यांना मी म्हटलं की लहान मुलगा आहे, असं कसं होईल, मी कसं घेऊन जाणार याला आणि कसं हे सर्व कारवाई करणार.
तर ज्या सरांनी आमची म्हणजे केस लिहून घेतली होती, FIR दर्ज करून घेतला होता, तर त्या सरांना कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की दोघींच्याही ज्या काही केस होत्या त्या एकाच ठिकाणी घडल्या होत्या आणि एकच इश्यू होता त्यांचा, त्यामुळे एकाच केसमध्ये आम्ही ते लिहून घेतलं. त्यानंतर थोडंसं म्हणजे बातचीत झाल्यानंतर मग त्यांनी ते ठीक आहे म्हटले, ॲग्री केलं आणि त्यानंतर दिला मोबाईल. तर मोबाईल नाही दिला तोपर्यंतसुद्धा ज्यावेळेस मी स्टॅम्प पेपर दिला त्यावेळेस म्हणजे लिखापडीचं खूप जास्त काम असतं त्यांच्याकडं. तर त्यांनी सर्व नाव वगैरे लिहून घ्या किंवा कुठे ते जे काही सर्व बेसिक माहिती आहे ती पण लिहून घेतली आणि त्यानंतर मोबाईलचा मॉडेल नंबर वगैरे सर्व ह्या गोष्टी पण लिहून घेतल्या. हे सर्व झाल्यानंतर जो काही मोबाईल फोन आहे तो आपल्या हातात भेटतो आणि त्यानंतर फोटोज वगैरे घेतात. म्हणजे ज्यांनी आपली जी काही केस आहे ती सॉल्व्ह केलेली आहे की मोबाईल देताना आपले एक फोटो घेतात, जेणेकरून की त्यांच्याकडं पण प्रूफ राहील, I think असंच असेल, प्रूफ राहील की मोबाईल आम्ही दिलेला आहे म्हणजे. आणि हे सर्व जे आहे की कोणाकडे मोबाईल भेटला वगैरे काय, ही सर्व गोष्ट जी आहे, माहिती जी आहे ती गुपित ठेवतात, ते अजिबातही कोणाला सांगत नाही. आणि आम्ही त्यांना विचारलं देखील की कसा मोबाईल भेटला, कोणी चोरला होता, पण त्यांनी अजिबात हे सांगायला नकार दिला आणि सांगितलंच नाही म्हणजे. पण ज्यावेळेस आम्ही मोबाईल घरी घेऊन आलो त्यावेळेस पूर्ण जो काही डाटा होता मोबाईलमधला तो पूर्ण गेलेला होता. रामचे मंथ वाईज फोटो असतील, माझे फोटोज असतील, ज्या काही जुन्या मेमरीज होत्या, कॉलिंगचे नंबर वगैरे होते, पूर्ण म्हणजे सर्वच मोबाईल क्लिअर केलेला आणि त्यामध्ये काहीच माहिती नव्हती. पण ज्यांनी हा मोबाईल घेतला होता म्हणजे विकत, तर आता ते कसं ते पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते, जे की त्यांनी माहिती देण्यासाठी नकार दिला होता. तर त्यामध्ये जे 2-4 नंबर होते त्यातले आम्ही एका नंबरवर फोन लावला आणि त्यांना विचारलं की हा नंबर कोणाचा आहे. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली की हा माझ्या मित्राचा नंबर आहे. आम्ही म्हटलं ज्यांनी तुम्हाला फोन केला होता त्यांचा नंबर आम्हाला द्या, कारण की ते सिम कार्ड वगैरे सर्वच त्यांनी काढून घेतलेलं तिथं, त्याच्यात काहीच ठेवलेलं नव्हतं, फक्त जे काही बॅटरी वगैरे आणि रँडम गोष्टी असतात त्याच फक्त मोबाईलमध्ये होत्या. तर त्यांना आम्ही कॉल केला, तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की एक असा असा XYZ व्यक्ती माझ्याकडे आला होता पुण्यामध्ये, ज्यावेळेस मी फिरायला आलो होतो. तो ॲक्च्युली होता औरंगाबादचा आणि तो फिरायला आला होता पुण्यामध्ये. तर तो व्यक्ती माझ्याकडे आला आणि म्हटला की माझी आई खूप आजारी आहे आणि हा मोबाईल मला सेल करायचा आहे, तर तुम्ही 5,000मध्ये हा मोबाईल घेताल का? तर तो म्हटला की एवढा नवीन मोबाईल मला दिसला, कारण की तो मोबाईल घेऊन मला वर्ष पण नव्हतं झाले आणि एवढा नवीन मोबाईल दिसल्यामुळे तो म्हटला की मी तयार झालो आणि 5,000 देऊन लगेचच मी तो मोबाईल विकत घेतला. पण यामध्ये माझी काही चुकी नव्हती आणि त्यांनी पोलिसांनी ज्यावेळेस ही सर्व माहिती काढली त्यावेळेस त्यांना डायरेक्ट तिकडं कॉल केला, म्हणजे जो कोणी मुलगा होता त्याला, आणि त्याला मनी ऑर्डर करून तो मोबाईल इथं पोलीस स्टेशनला पाठवायला लावला, जेणेकरून की ज्याने मोबाईल चोरला होता तो तर म्हणजे फायद्यातच ठरला ना त्याला, त्याचं तर काही नुकसान झालं नाही. नुकसान झालं कोणतं, जो ज्याचा मोबाईल चोरी गेला त्याचा आणि ज्याने विकत घेतला त्याचा, कारण की त्याचे पैसेही गेले आणि मनी ऑर्डर करायला त्याचे पैसेही म्हणजे परतही तिथेही पैसे गेले आणि आमचंसुद्धा नुकसान झालं, कारण की आमचा जो मोबाईल होता त्यातल्या सर्व मेमरीजही गेल्या आणि बाकी सर्व गोष्टीचा तर लॉस ऑलरेडी झालेलाच होता.
तर असं झालेलं, त्यावेळेस माझा मोबाईल भेटलेला आणि जो कोणी म्हणजे मुलगा होता तर तो म्हटला की आम्हाला असं म्हणजे कोणाला सांगू नका वगैरे काय आणि माझा जो नंबर आहे त्यावरती परत कॉन्टॅक्ट वगैरे करू नका, कारण की यामध्ये मलासुद्धा खूप जास्त हॅसल झालेला आहे. तर असा हा संपूर्ण इन्सिडेंट I hope की तुमच्या लक्षात आला असेल की तुम्ही तुमचा मोबाईल कसा परत मिळवू शकता. जरी तुमचा मोबाईल चोरी गेला तरी शांत बसू नका, तुम्ही त्याच्यावरती केस ॲड करा आणि म्हणजे चांगलं पोलीस स्टेशनमध्ये जर काम होत असेल तर तिथे नक्की केस द्या. तुमचा होप सो की मोबाईल भेटतोच. आणि अशा बऱ्याच केसेस होत्या जिथे की मोबाईल वगैरे चोरी जातात आणि परत भेटतात. तर हा एक मी इन्फॉर्मेशन देण्याचा तुम्हाला आज प्रयत्न केला. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.